शुभ दुपार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. चला लवकर live ला असलेले कमेंट करा. चला लवकर लवकर live वरती छान छान अशा गप्पा करूया. live ला जॉईन करा, live ला असलेले कमेंट करा. स्वराज दादा, स्वराज तू आहेस का? ओके. काय करायला माऊ? काय नाही स्वराज, बसलेली आहे. तू काय करतोस? जेवण झालं का स्वराज? स्वराज, जेवण केलंस का? यथार्थ दादा, हाय, हॅलो यथार्थ दादा, live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय? सर्वांना श्री स्वामी समर्थ. नन्या ताई, हाय, हॅलो, live मध्ये स्वागत आहे दादा. प्रशांत दादा, मी नवीन आहे. माहिती आहे प्रशांत दादा, तुम्ही जुने आहेत तरी नवीन आहे म्हणून सांगताय. जेवण झालं का सर्वांचं? यथार्थ दादा, महाराष्ट्रातून आहात माहिती हो, <laughs> पण गाव कोणतं विचारलं, तुम्ही कुठे राहताय?
ननिया ताई, ननिया जेवली का? कोण आहे? तुम्ही जेवलात का? तुमचं झालं का जेवण सर्वांचं? अमरावती, अच्छा. हनुमंत दादा, माझं गाव का? <laughs> नाही नाही, कोणीतरी होतं आत्ता. आज यथार्थ दादा वाटतं. प्रशांत दादा, काय झालं हो? बहीण भाऊ नाराज आहे? नाही नाही, नाराज नाही आहे दादा. यथार्थ दादा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. ननया ताई, ननया, नया काय नाव तुमचं? आज खूप मस्त सुंदर दिसतेस. नाही हो हनुमान दादा, तेवढी काय नाही आहे सुंदर. मी जशी आहे साधीच आहे बरं का. तरी thank you. कुठला आहे तुम्ही? अरे बापरे, मी पण महाराष्ट्रातूनच आहे यथार्थ दादा. रफुलासो कुठे आहे काय? प्रशांत दादा, तुमची कमेंट गाव. हो, तुम्ही व्यवस्थित मगाशी उत्तर दिलं नाही म्हणून मी पण ना म्हणलं मी पण महाराष्ट्रातूनच बोलते म्हणलं. सोलापूरमधून बोलते यथार्थ दादा. यथार्थ दादा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. ननया ताई कुठे गेल्या? ते तुमचं आयडीवरती नाव ननया आहे काय ते? कुठून बोलताय ननया ताई? यथार्थ दादा, अच्छा, मी सोलापूरून बोलते यथार्थ दादा. हनुमान दादा बोलतात, कधीतरी कन्नड बोला ना थोडं. कोणाला समजणार नाहीये हनुमान दादा, फक्त तुम्हाला एवढं समजेल. स्वराज बोलतो, हो झालं, तुमचं झालं का? हो, झालेलं आहे स्वराज जेवण. काय रफुलासं गाव कुठे आहे माहीत नाही हो प्रशांत दादा मला. यथार्थ दादा केला आहे ताई, thank you thank you यथार्थ दादा. मी न सांगता चॅनलला जाऊन सपोर्ट केल्याबद्दल खरंच thank you बरं का. प्रशांत दादा, मी कुठून बोलता आहे? काय प्रशांत दादा, सातारावरून बोलताय. गिरीश दादा हाय, हॅलो गिरीश दादा, live मध्ये स्वागत आहे. हनुमान दादा बोलतात, मला बोला थोडं बोला माझ्यासाठी कन्नड का? यथार्थ दादा welcome. Prashant दादा सोलापूर, सोलापूर बोलताय, बरं अच्छा. मला वाटलं प्रशांत दादा तुम्ही सोलापूर नाही आहे, साताऱ्यावरून बोलत नाही का? तुम्ही सातारा काहीतरी सांगितलं होता ना? अच्छा, एनिवे, जेवण झालं का प्रशांत दादा, हनुमान दादा? एवढे सगळेजण live ला येत आहे पण एकाही व्हिडिओला तुमची कमेंट नसते. माझे व्हिडिओ पाहत नसताल बहुतेक. यथार्थ दादा सोलापूरवरून अक्कलकोट काय? पुढची कमेंट कंटिन्यू करा प्रशांत दादा. काय सोलापूरवरून अक्कलकोट, पुढची कमेंट कंटिन्यू करा. अर्थ समजलं नाही का? नाही हो, ती भाषा नाही मला समजली.
रफुला आसेगाव मला माहीत नाही आहे ते. दीप दादा, ताई लाईक केलं, thank you दीप दादा. live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय दादा? आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. दीप दादा, आपण कुठून बोलताय? यथार्थ दादा बोलतात जवळ आहे. जवळ आहे ना? हो हो, सोलापूर आणि अक्कलकोट म्हणायचं आहे का? हो हो, जवळ आहे. मी सोलापूर उलटी कमेंट केली होती. हो का? रपुलासो, हो हो, समजले समजले. <laughs> हो हो, समजलं समजलं प्रशांत दादा. दीप दादा बोलतात कोल्हापूर. अच्छा दीप दादा, जेवण झालं का? तुमचंही चॅनल आहे, कोणाकोणाचं चॅनल आहे मला कमेंटमध्ये सांगा, मीही त्यांना सपोर्ट करेन तिथून. आणि दीप दादा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. राजेंद्र दादा, हाय राजेंद्र दादा, हॅलो, live मध्ये स्वागत आहे राजेंद्र दादा. कुठून बोलताय? हनुमान दादा बोलतात तुम्ही कन्नड बोलायचं वाट बघतो मी. अरे बापरे हनुमान दादा, काय विचारत आहे तुम्हाला? ಊಟ ಆಯ್ತೇನ್ರಿ हनुमान दादा? ಊಟ ಆಯ್ತೇನ್ರಿ ನಿಮ್ದು? मला तेवढं जास्त येत नाही बरं का, मी घरी पण मराठीच बोलते, मला तेवढे कन्नड येत नाही आहे. येतं पण जास्त शुद्ध नाही बरं का येत. ಊಟ ಆಯ್ತೇನ್ರಿ हनुमान दादा? योगेश दादा हाय. आनंद आनंद बाबू, काय आनंद बाबू, live मध्ये स्वागत आहे. दीप दादा, हो दीप दादा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. प्रशांत दादा बोलतात सिस्टर पाठवलं आहे का माझ्यासाठी आईस्क्रीम वगैरे कुल्फी काय पाठवलेलं आहे का? राजेंद्र दादा बोलतात बीड. अच्छा राजेंद्र दादा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा, live ला लाईक करा. भाचा झोपलेला आहे प्रशांत दादा, झोपू गेलेला आहे. हनुमान दादा बोलतात हो झालं, खूप खूप अभिनंदन. का हो कन्नड बोलल्याबद्दल का? तुम्हाला एवढं समजतं, बाकीच्यांना नाही समजत हनुमान दादा. माझं मराठी चॅनल आहे, मला मराठीतच बोलावं लागेल. प्रशांत दादा बोलतात भाचा, भाचा झोपलेला आहे. भाच्याला आता देऊन पाठवताय काय? आज झोपून गेलेला आहे तो, सकाळपासून खेळून दमला, मस्तपैकी कूलर लावून झोपलेला आहे. गरमी पाठवतो सोलापूर, नको आहे थोडी बास. सोलापूरला भरपूर असं ऊन आहे, भरपूर ऊन आहे बरं का, नको आम्हाला, आहे थोडी बास आहे. आमच्याकडचंच ऊन घेऊन जावा तुम्ही गरमी. हनुमान दादा घर पण मराठी बोलताय का? <laughs> तसं नाही हो हनुमान दादा, घर मराठी बोलत नाही, घरी पण मराठी बोलते म्हणलं. शेजारी पाजारी कन्नड बोलत असले तरी घरात सुद्धा मराठी बोलते म्हणायचं होतं मला. अभिषेक दादा व्यवस्थित कमेंट करा. कुठून बोलताय अभिषेक दादा? व्यवस्थित कमेंट करा. live मध्ये स्वागत आहे अभिषेक दादा. तुमची कमेंट कशीही असू दे पण व्यवस्थित कमेंट करा.
प्रशांत दादा बोलता अजून पाठवतो. नको नको प्रशांत दादा, बास एवढंच आमचंच घेऊन जावा तुम्ही. प्रशांत दादा बोलतात बाकी काय विशेष? काय नाही प्रशांत दादा, निवांत. चॅनलला सपोर्ट करता एवढंच माझ्यासाठी खूप आहे बरं का. प्रशांत दादा, हनुमान दादा, बाकीचे गेले का आहेत? हनुमान दादा, तुम्ही समजून घेताय की कमेंट चुकलं तरी पण. चुकलेलं नाही आहे ते कमेंट, मुद्दाम कमेंट करतात त्यांना आपण जाऊ दे म्हणायचं, विषय सोडून द्यायचा तिथंच. प्रशांत दादा बोलतात भावाचं काम केले नाही, मुलगी पाहायची का? <laughs> प्रशांत दादा मुलगी पाहायची होती ना? <laughs> नाही तो मुली जास्त नाही तो प्रशांत दादा. मुलगी हो आठवलं मला, आठवलं आठवलं, मुली पाहायचं सांगितलं मी. चला बाकीचे भरपूर जण आहेत सीसी वरती, पण दोघांचीच कमेंट येते, बाकीचे पण कमेंट करा. आणि live वरती कोण नवीन असेल तरी पण प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा, केला नसेल तर सपोर्ट करा. हनुमान दादा बोलतात गावाकडे येणार नाही का आता? नाही नाही हनुमान दादा, 30 तारखेला यायचं आहे. ताईच्या घराची वास्तुक शांती आहे ना, यायचं आहे 30 तारखेला. प्रशांत दादा बोलतात विवाह संस्था आहे का तिकडे? इकडे नाही हो प्रशांत दादा. प्रसन्नजित माने, काय नाव आहे ते? प्रसन्नजित माने. हॅलो, live मध्ये स्वागत आहे दादा. कुठून बोलताय? चला बाकीचे कमेंट करा. जय मल्हार, हाय, हॅलो. अच्छा सांगली, ओके. जेवण झालं का प्रसन्नजित दादा? माने दादा म्हणजे ते खूप अवघड वाटायला नाव तुमचं. प्रशांत जास्त जण तेच आहे तर प्रसन्नजित म्हणायला जाऊन मी प्रशांत म्हणायची. मी दिल पाठवलं म्हणून राग आलाय की काय? नाही नाही आला, पण तेवढंच मग सांभाळून घेतलं भावावरती बरं का. माने दादा चॅनलवरती नवीन जाऊन सपोर्ट करा. जेवण झालं का माने दादा? सांगलीमध्ये कुठे राहताय माने दादा तुम्ही? आपण कुठून आहात? मी सोलापूरून बोलते दादा. माने दादा मी सोलापूरून बोलते. तुम्ही कुठे राहताय सांगलीमध्ये?
कवठे महाकाळ. अच्छा. हनुमान दादा बोलतात जेऊन रोड श्री स्वामी समर्थ संस्कृती भवनात समुदाय का लग्न आहे 30 तारीख. नाही नाही, तिथे नाही. तारीख मल्लीनाथ पाटील आयोजन केले आहेत. असं आहे का? जेऊर म्हणायचं आहे का तुम्हाला? जेवण झालं तिथं. हनुमान दादा, जेऊर रोड ना? तुम्ही जेवून असं लिहिलेलं आहे बरं का, म्हणून म्हणलं. बापूराव दादा हाय, हॅलो, नमस्ते. live स्वागत आहे. मनोज दादा हाय. खूप दिवसांनी liveला जॉईन झालात मनोज दादा. इतका दिवस कुठे गेला होता? live स्वागत आहे मनोज दादा, बापूराव दादा. जेवण झालं का तुमचं? liveला लाईक करा मनोज दादा, बापूराव दादा. हो, जेऊर रोड चुकलं ताई. हो का? <laughs> नाही, मला वाटलं जेवण असा शब्द आला म्हणून म्हणलं हो. मनोज दादा अक्का लाईक डन, thank you. Manoj दादा, चॅनलला सपोर्ट केला तुम्ही? त्या दिवशी करता म्हणला होता आणि केलाच नाहीत ना? चॅनलला जाऊन सपोर्ट करा मनोज दादा. बापूराव दादा गेले का? हो ना, सपोर्ट केलात का? अच्छा, ओके, thank you. चला, बाकीचे कमेंट करा. निंदू ಊಟ ಆಯಿತು ಅಕ್ಕ. <laughs> हो, झालेलं आहे माझं जेवण हनुमान दादा. मनोज दादा, जेवण झालं का? हो, झालेलं आहे मनोज दादा जेवण. मनोज दादा, तुम्ही कुठून म्हणला तो मला लक्षातच नाही आहे. तुम्ही एकदा दोनदा liveला आला होता माझ्या, पण लक्षात नाही तुम्ही कुठून बोलताय. पण liveला आलेलं एवढं मात्र मला आठवतंय. छडी बाजे छम छम, इथे घम घम. थांबा एक मिनटं. श्रीपाद दादा आलेले आहेत माळगे. श्रीपा हे सॉरी, श्रीपादच आहे ना? हो. पुलगावमध्ये झालेली घटना पण तुम्हाला काय वाटतं? बापरे, तसली घटना कधी आयुष्यात होऊ नये बरं का, कोणाच्याही बाबतीत घटना तशी पहलगाममध्ये झालेली. खरंच आपण फक्त डोळ्यांनी आणि कानाने ऐकलेलं आपल्याला एवढा असं वाटतंय, वाईट वाटतंय, पण त्यांनी प्रत्यक्षात पाहिलं ना किती वाईट वाटत असेल बरं का. श्रीपाद दादा, तसली घटना कधीच घडू नये पहलगाममध्ये घडलेली. एकतरी ते विनय नरवाल आहे, ते तरी 6 दिवसाचं कपल, म्हणजे 6 दिवस त्यांचं लग्न होऊन झालं. ते हनीमूनसाठी फिरायला गेले ते कपल दोन्ही. त्यांना किती वाईट वाटलं असेल. त्यांचे मिसेस तुम्ही पाहता ना इंस्टावरती वगैरे, त्यांचे व्हिडिओ किती व्हायरल होत आहेत. पण तसली घटना ना कधीच कोणाबाबतीत घडू नये बरं का. खरंच खूप वाईट झालं ते. तसली घटना कोणाच्या आयुष्यात आणि कधी काय होत आहे सांगता पण येत नाही बरं का. आपण जातो फिरण्यासाठी, एवढी इच्छा असते की आपण हे करावं, ते करावं, खूप एन्जॉय करावा. आपण असले ह्या आशेने गेलेलो असतो. पण चुकी काय होती बरं का त्या सगळ्यांची, 26-27 जणांची बरं का.
खरंच तसली घटना घडू नये, पण त्यांना किती त्रास होईल आणि त्यांना सहन करण्याची शक्ती एवढं देवो देवाने. खरंच ते मी तरी 2-3 दिवस जाणार तेच पाहते बरं का. पहलगाममध्ये झालेलं ते विनय नरवालचंच मी डेली तेच येतं. आणि पुण्यामध्ये एक दोघं तिघं आहेत, तेही दोघं म्हणजे एकदम क्लोज असे फ्रेंड होते बरं का. त्यांचंही तिघं आहेत वाटतं, जगदाळे आणि मोरीवट काहीतरी तिघांची नावं आहेत. पण तसं व्हायला पाहिजे नव्हतं बरं का. खरंच खूप वाईट घटना घडलेली आहे तिकडची. संजय दादा, दाल भात लोणचं कोण नाही कोणाचं. संजय दादा, झालं का जेवण तुम्ही? SSR दादा, तुम्ही खूप सुंदर आहे. नाही हो, सुंदर नाही, सुंदर असेल मी, पण माझ्या चेहऱ्याने मी तेवढी सुंदर नाही बरं का. आहे तेवढे देवाने जसं दिलंय तेवढे आहे मी, साधीच आहे. थांबा, एकांची कमेंट जर चुकून राहिली असेल ना तर प्लीज म्हणू नका माझी कमेंट राहिली ताई म्हणून. मी आदिबाद तेलंगणा स्टेट. मनोज दादा का? हो हो. हनुमान दादा, सोलापूर तापमान कसं आहे? आहे 42-45 आहे. अंबादास दादा हाय. SSR दादा, काय हो, काय झालं? <laughs> श्रीपाद दादा बोलतात, पाकिस्तानबद्दल तुमची प्रतिक्रिया काय असेल? ओ बापरे, त्यांना काय बोलायला नको पाकिस्तानबद्दल. त्यांना ना त्यांनी जे केलेत ना त्यांना सोडायला पाहिजे नाही शासनाने. त्यांनाही काहीतरी असं शिक्षा द्यायला पाहिजे तिकडच्या लोकांना, पाकिस्तानांना. पण असे काही घडू नये बरं का घटना आपल्या भारतातले सगळे. खरंच घडायची नव्हती घटना असे. दादा काय काम करतात ताई? कोण आहे ते? हनुमान दादा आहेत का? हनुमान दादा, किती वेळा सांगितलं मी तुम्हाला, म्हणजे लक्षात नाही का? शेती आहे, शेती करतो म्हणून सांगितलं होतं मी तुम्हाला. शिक्षण झालंय दादांचंही, प्लॉटिंग ब्रोकर पण आहेत आणि शेती पण करतो मी आणि माझे मिस्टर. आत्ता एक 2-3 महिने झाला लागलेले आहे बरं का. संजय दादा, हो का? <laughs> संजय दादा, आलात का गावाकडेच आहात? पाकिस्तानाला सोडलं नाही पाहिजे बरं का खरंच. <laughs> आपलं मोदी सरकार सोडलं नाही पाहिजे त्यांना, पाकिस्तानाला. खरंच बिचाऱ्यांची काय चूक होती बरं का त्यांना असं करण्याची? काही चूक नसताना त्यांनी सगळं असं भोगावं लागलं त्यांना. चला, कोण सगळे गेले का? संजय दादा, हनुमान दादा, काय झालं? हो ना, बघा ना, त्यांची काही चूक नसता बिचारे लोक. त्यांच्या डोळ्यासमोर अशी घटना घडल्या ना, त्यांच्या पत्नींना ते किती वाईट झालं असेल, मुलं बाळं वगैरे त्यांना किती त्रास झाला असेल. डोळ्यासमोर पाहिलेली सत्य घटना त्यांनी पाहिलेल्या आहेत. आपण तरी फक्त TV आणि मोबाईलवरती पाहिलो तर आपल्याला एवढं वाईट वाटते आणि ते प्रत्यक्ष घरी जे पाहिलेलं आहेत ना, त्यांना किती वाईट वाटत असेल घरच्यांना, मुलं, सगळे मुलांना, आईला ते म्हणजे त्यांच्या पत्नीला वगैरे. जात विचारून लोक मारलेत खूप म्हणायला लागले, हिंदू धर्म आहे म्हणून मारतात. बरोबर आहे ना हनुमान दादा? अशी नाही करायला पाहिजे होती बरं का. त्यांनी अक्षरशः त्या त्यांच्या पत्न्यांना, स्त्रिया कपाळावरच्या टिकल्या आणि हातातल्या बांगड्या सुद्धा काढल्या आहेत त्यांनी जात विचारताना. तरी पण त्यांनी ट्राय केलाय बरं का. असं त्यांचे मुस्लिमचे ते काय त्यांचं ते असतं ना आजान वगैरे म्हणायचं, ते ट्राय केलं सगळं तरी म्हणलं तरी पण त्यांनी काय सोडलं नाहीत बरं का. पण तशी घटना कधीच घडू नये आजपर्यंत आपल्या कुठेच घडू नये असं वाटतं. त्याचं म्हणतो दाल भात लोणचं कोण नाही कोणाचं काय त्यात तेच म्हणायचं आहे का संजय दादा? चला, सगळे गेले का live वरती? सुनील दादा, हाय सुनील दादा, खूप उशिरा आला तुम्ही liveला. स्वागत आहे सुनील दादा. जेवण झालं का? हनुमान दादा, तुमच्या शेतातले व्हिडिओ काढा तुम्ही दादा. मी जाते जॉबला सकाळी 8ला आणि 12-1 वाजता येते घरी. जास्तीचं नाही हो जात मी मळ्यामध्ये, कधीतरी जाते. माहेरी गेली की नाही, माहेर घर तिथंच आहे मळ्यामध्ये, काय वाटत नाही, लगेच जाऊन एक व्हिडिओ शूट कर. पण इथून घरापासून ना 10 किलोमीटर अंतर आहे माझं शेत इकडचं सासरचं. मिस्टर जातात, पण कधी जात नाही. 6 महिन्यातून एकदा, 4 महिन्यातून एकदा जाते मी मळ्यामध्ये इकडे. बघू <laughs> वेळ भेटला की काढू. सुनील दादा, हो जेवण झालं. ओके सुनील दादा, liveला लाईक करा सुनील दादा. कंपनी आहे का तुम्ही? नाही आहे, इथंच आमच्या इथं सिव्हिलमध्ये आहे मी. इथं सरकारी दवाखाना आहे, तिथं आहे मी. चला, अजून एक मिनिट मी live घेणार आहे. live of करते. Like done, thank you. अजून मला बाकीची पेंडिंग काम वगैरे आहेत, लिखाण वगैरे आहे. चला, बाकीचे कमेंट करा liveला जॉईन असलेले. ते गेले का श्रीपाद दादा? श्रीपाद दादा, तुम्ही कुठून बोलताय? नाही ना, काय ना सांगितलं. सतीश दादा हंडे, सतीश दादा हंडे, जेवण झाले का ताई? हो झालेले सतीश दादा, तुमचं झालं का? तू माझ्यासोबत ताई व्हिडिओ बनवणार का? शौर्यला भविष्यात व्हिडिओ बनवायला येताना काय बनवायला येताना शौर्य घेऊन ये ताई, आपली भाचा पोलीस किंवा IPS बनवा. <laughs> हो का सतीश दादा? नक्की नक्की. शौर्यला आवडत नाही जास्त.
हनुमान दादा, सतीश दादा, तुम्ही कुठून बोलताय? ह्याच्या आधी live ला होता वाटतं तुम्ही, पण मला लक्षात नाही आहे कुठून बोलताय. दवाखाना नाव काय आहे? सरकारी आहे, सरकारी सरकारी आहे तो. सोरेगावमध्ये सरकारी हॉस्पिटल आहे ना, तिथे आहे. सतीश दादा, तुम्ही कुठून बोलताय? सुनील दादा म्हणतात, सूत गिरणीत आहात का चादर गमनीत आहात? नाही नाही, तिथे नाही सुनील दादा, इथेच आहे, सोरेगावमध्येच आहे. सोरेगावमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये आरोग्य केंद्र आहे, तिथं आहे मी. प्रशांत दादा, मी घरातून. तुम्ही घरातून आहात माहिती आहे प्रशांत दादा. चला, बराच वेळ झाला मी live घेतलेले आहे. सुनील दादा, हनुमान दादा, प्रशांत दादा, सतीश दादा गेले का? सतीश दादा, तुम्ही कुठून बोलताय? नाही नाही सांगितलं. चला, खूप उशीर झालेला आहे. पगार चांगला असेल तुम्हाला, खूप मस्त सुखात राहता. <laughs> नाही हो, आत्ता एक 2-3 महिने झाला जॉईनिंग आहे, अजून काही पेमेंट झाला नाही आहे. हनुमान दादा आहेत म्हणतात, 15,000 आहे म्हणतात, पण अजूनपर्यंत माझा पेमेंट नाही झाला बरं का. खरं सांगायला काय आहे ह्याच्यामध्ये. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर लागला? नाही नाही, हा सरकारीच आहे. प्रशांत दादा, थांबा ना. का हो प्रशांत दादा, काय झालं? नाही, अजून एक मिनटं live घेते मी, मला थोडंसं लिखाण वगैरे आहे. नाही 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 प्रशांत दादा, तुमची कमेंट वाचली नाही हो. लिखाण आहे थोडंसं, लयच आहे. हनुमान दादा, श्री स्वामी समर्थ आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हो, स्वामी समर्थ तरी असणारच. अशक्य ही गोष्ट शक्य ही काय म्हणतात ते, अशक्य ही गोष्ट करतील स्वामी, ते आहे ना. खरं स्वामी समर्थ आहे, सर्वांच्या पाठीशी असो बरं का स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. परत live कधी वेळ भेटला तर घेते प्रशांत दादा, टाईम नाही सांगता येणार मला. सुनील दादा, okay bye. Okay bye Sunil दादा, thank you live ला आल्याबद्दल. प्रशांत दादा, हनुमंत पुण्यतिथी आहे उद्या, श्री स्वामी समर्थ ताई. हो का? मला नाही हो माहिती. उद्या किती, 27, 26 आहे का? हो, अच्छा, हो, 26 आहे. ओंकार दादा, स्वामी तीनही जगाचा आई विना भिकारी. ओंकार दादा, live मध्ये स्वागत आहे. सती दादा, मी दिव्यांग ताई, मी सांगलीमधून आहे, 45 टाके आहे. सांगलीमधून बोलताय का? अच्छा, दिव्यांग ताई, मी दिव्यांग आहे. Okay okay.
चला, मी live ऑफ करते. सतीश दादा, जेवण झालं का? सतीश दादा, तुमचं जेवण झालं का? तुमचा स्वभाव खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. नाही हो हनुमान दादा, thank you. कोण आहे हे? प्रभाकर दादा, live मध्ये स्वागत आहे. काय तुमचं नाव काय आहे आणि काय करता? पोरं आहेत का? मी मुरबाडमध्ये राहणार आहे. काय कमेंट काय तुमची प्रभाकर दादा, काय आहे? आहेत आहेत, मुलं आहेत. काय बोलताय म्हणजे कमेंट व्यवस्थित करा. प्रभाकर दादा, कुठून बोलताय? चला ओके, बाय, परत भेटू. बाय बाय हनुमान दादा, liveला एवढा वेळ दिल्याबद्दल thank you. Next time भेटा liveला. चला, बाकीचे जे कोण liveला लाईक करा विसरले असतील तर, आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चॅनलला ज्याने कोणी सपोर्ट केला नाही त्यांनी प्लीज चॅनलला जाऊन सब करा. दादा सांग, कन्नड बोलत नाही का? काय काय म्हणायचंय संतोष का हे सॉरी हनुमान दादा, दादा संघ म्हणजे मिस्टरवर कन्नड बोलायचं नाही का असं विचारायचं आहे का? का तुमच्याशी काय समजलं नाही मला तुमची कमेंट. live केल्यावर पैसे भेटते का? <laughs> लाईक live केल्यावर, live का लाईक म्हणायचं आहे सतीश दादा? नाही हो, नाही अजून. हो झाले, ओके. सतीश दादा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. नाही नाही, मराठीच बोलते. सतीश दादा, ताई मला विसरू नका प्लीज. नाही हो सतीश दादा, नाही नाही, चॅनलला जाऊन प्लीज सपोर्ट करा सतीश दादा. liveला लाईक करा आणि चॅनलला जाऊन सब करा. नाही नसेल केलं असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सब करा. चला, नेक्स्ट टाइम भेटूया liveला. सर्वांशी बोलून खरंच खूप छान वाटलं आणि तुम्ही सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल thank you. चला, नेक्स्ट टाइम भेटूया liveवरती. बाय.